नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. राज्यातील तब्बल 3105 विशेष शिक्षकांना सेवेत सामावून घेणार. केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमणार. समग्र शिक्षा अभियान आणि दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत 2006 पासून सेवेत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सेवेमध्ये सामावून घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. राज्यातील केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी शिक्षण विभागाला दिले आहेत. दरम्यान 2005 पूर्वी टप्पा अनुदानावरती कार्यरत असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भामध्ये फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना यावेळी करण्यात आली. सह्याद्री अतिथीगृह येथे आज विशेष शिक्षक पदनिर्मिती जुनी पेन्शन योजनेसंदर्भामध्ये बैठक झाली. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री संजय राठोड, संजय बनसोडे, आमदार अभिमन्यू पवार, आशिष जयस्वाल, प्रकाश आंबेडकर, किशोर दराडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, मुख्यमंत्र्यांचे अपर सचिव IS Chahal, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव IS Kundan उपस्थित होते. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सध्या सुमारे 2,41,000 दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्यात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत 2006 पासून कंत्राटी तत्वावरती 102 जिल्हा समन्वयक, गट स्तरावरती 816 विषय तज्ज्ञ, केंद्र शाळा स्तरावरती 1775 असे एकूण 2693 विषय शिक्षक, तर दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत प्राथमिक स्तरावरील 54 व माध्यमिक स्तरावरील 358 मिळून 412 असे एकूण 3105 विषय शिक्षक आहेत. दिनांक 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या केंद्र शाळेत 2 विषय शिक्षक मंजूर असून त्याची व्याप्ती वाढवतानाच केंद्र शाळेला एक विषय शिक्षक नेमण्याचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. त्यानुसार सध्या कार्यरत असणारे 3105 विषय शिक्षकांना सामावून घेतले जाणार आहे. त्याचप्रमाणे गरजेप्रमाणे नवीन भरती देखील करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. शिक्षकांना जुनी पेन्शन संदर्भात समिती स्थापन करण्यात आली आहे. राज्यात 2005 पूर्वी टप्पा अनुदानावरती कार्यरत असलेल्या आणि 2010 पूर्वी 100% अनुदानावर असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भामध्ये आजच्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षक आमदार आणि संघटनांच्या प्रतिनिधींची मते मांडली. जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी समिती नेमण्यात आली आहे. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली आहे आणि असा निर्णयही आज घेण्यात आला आहे. त्याबाबत शिक्षण विभागाने पाठवलेल्या फाईलवरती मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये स्वाक्षरी केली आणि समिती स्थापन झाल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.